हाय फ्रेंड्स, बघा दत्त जयंती निमित्त आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. इथून बघा रोड आहे, आतमध्ये आहे. बघा आम्हाला यायला वेळ झालेला आहे, खूप अशी गर्दी आहे इथे. बघा गर्दी कशी आहे, आम्हाला येण्यासाठी वेळ झालेला आहे. बघा इथून बाहेरून असं दिसत आहे. बघा इथे पोचलेलं आहे, तिथून बघा आत जायचं आहे. बघा इथून बघा आतमध्ये जायचं आहे. कसं आहे बघा आतमध्ये.
आशीर्वाद घेऊन इथपर्यंत आलेले असतात आणि ते माऊलींचेच अंश आहेत, म्हणजे ते आपल्यासाठी सुद्धा असणारे गुण आहेत. समर्थ उद्यासाठी जे नैवेद्य
चल इकडून इकडून घेऊ आपण दर्शन.
करायचा नाहीये. जे पारायणाला बसले सेवेकरी त्यांनी आपापल्या जागेवर एकं नित्यं विमलमचलं ज्ञानमय प्रतिभा प्रपन्नपरिजाताय स्तोत्रवैत्रैकपाणये ज्ञानमुद्राय य ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः यं सामगा ज्ञानामस्ति भूते चिरन्तनं ज्ञानं शशी चाननं च नेने शूलं कपालं करे
बघा दर्शन झालेलं आहे. आलेले आहे. इथे बघा सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आता बघा बाहेर चाललेलो आहे. आता बघा इथून बाहेर चाललेलो आहे. बघा आता इथून बाहेर पडलो. बघा आता सर्वजण चाललेले आहेत. आता बघा इथे दर्शन झालेलं आहे. आता चाललो आहे. आता कराडमधलं पण म्हणलं कराडमध्ये पण जाऊन दर्शन घेऊ. तर आता कराडमध्ये चाललो आहे. इथे बघा दत्ताच्या मंदिरात पोहोचलो आहे. इथे बघा कराडमधल्या दत्त मंदिरात पोहोचलो आहे. आता इथे लाईनला थांबलेलो आहे.
रामायणातील कथा आणि गाणी आपण वीणा घनसासे.
चल चल.
इथून बघा बाहेर. आताच बघा दर्शन झालं, बाहेर आलो.